नमस्कार, मी सुशील भेकरे आपले स्वागत करतो Travel Bhiduच्या एका नव्या भागात. आता संध्याकाळचे 5 वाजले आहेत आणि आम्ही पोहोचलो आहोत कऱ्हाटेश्वर मंदिराकडे. कऱ्हाटेश्वर मंदिर हे स्वयंभू श्री शंकराचं प्राचीन असं मंदिर आहे. हे मंदिर सुमारे 10 ते 13व्या शतकातील असावे असे स्थानिक लोक सांगतात. जयगड येथील JSW प्रकल्पाच्या प्रवेशद्वारापासून डावीकडे जयगड लाईट हाऊसकडे एक रस्ता जातो. त्या रस्त्यावर काही अंतर पुढे गेल्यावर डावीकडे काटकोनात एक रस्ता जातो. हा रस्ता जातो जयगड लाईट हाऊसकडे. तो रस्ता न घेता सरळ त्या जंक्शनच्या पुढे अर्धा किलोमीटर आणि JSW प्रकल्पाच्या प्रवेशद्वारापासून 4.2 किलोमीटर अंतरावर आहे कऱ्हाटेश्वर मंदिर. चारचाकी गाड्या थेट मंदिरापर्यंत जातात आणि गाड्या पार्किंग करण्यासाठी रस्त्यावरच व्यवस्थित जागा आहे. हे रस्त्याचे शेवटचे टोक आहे आणि पुढे कऱ्हाटेश्वर मंदिर आहे. मंदिराच्या पायऱ्या उतरल्यावर प्रथम आपल्याला डावीकडे दिसते ते हे गणपतीचे मंदिर. आणि तिथून थोडेसे पुढे गेल्यावर उजवीकडे उतरल्यावर लागते ते कऱ्हाटेश्वर मंदिर. छान प्राचीन असं कोकणी पद्धतीचं स्वयंभू श्री शंकराचं हे मंदिर आहे. समोर आपल्याला चिऱ्यांच्या दगडांचे हे दोन दीपस्तंभ दिसतात. मंदिरात प्रवेश करताच आपल्याला लागतो तो हा सभामंडप आणि या सभामंडपात नंदीची मूर्ती आहे.
सभामंडपातून आत गेल्यावर हे लागते ते अंतर्गृह आणि जिथे आपले देव असतात तो आहे गाभारा. ही जी आपल्याला समोर दिसत आहे ही जयगड बंदराची जेट्टी आहे. अगदी नयनरम्य आणि शांत असा परिसर आहे कऱ्हाटेश्वर मंदिराचा. समुद्र किनाऱ्यावरील एका मोठ्या खडकावर हे मंदिर उभारण्यात आलेले आहे. मंदिराच्या उजव्या बाजूने समुद्रकिनारी जाण्यासाठी खाली 100 फूट चिऱ्यांच्या दगडांच्या पायऱ्यांचे बांधकाम केलेले आहे आणि आता त्याला व्यवस्थित लाद्याही लावण्यात आलेल्या आहेत.
आम्हाला असं सांगण्यात आलं की खाली गंगा आहे, तिथपर्यंत तुम्ही जाऊ शकता या पायऱ्यांनी. Wow, what a location. मी अशाच हिडन प्लेसच्या शोधात असतो आणि ह्या ट्रिपमध्ये एकतर पहिलं कर्णेश्वर मंदिर आणि आता हे दुसरं कऱ्हाटेश्वर मंदिर, ही दोन्ही मंदिरं मला सापडली आहेत. आणि लोकेशन पहा.
लाटा मंदिराच्या खडकावर आपटताना बघून फार मानसिक अनुभूतीचा अनुभव येतो. आम्हाला मंदिरातील पुजाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे खालच्या गोमुखातून अखंड वाहणारा गंगेचा प्रवाह हे एक अद्भुत आश्चर्यच आहे.
वाव,
20-25 वर्षापूर्वी जेव्हा जयगड जवळील गावांमध्ये नगरपालिकेचे नळ नव्हते तेव्हा पाण्याचे काय हाल होत होते हे मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेले आहे. घरांपासून दूर खाडीजवळील जंगलात उतरून झऱ्यांमध्ये पाने लावून हांडे आणि कळशी भरताना मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेले आहे. पहिले काय म्हणतोय, मी तर स्वतःही भरलेले आहेत. त्यामुळे 12 महिने हे गोमुखातून पाणी वाहणे म्हणजे खरोखरीच एक आश्चर्य आहे.
हे अगदी सेम आपण दापोलीला पाहिलेलं केशवराज मंदिर, तेही गोमुखातून पाणी येतं, तसं इथेही आहे. तिला गंगा असे संबोधले जाते. पुजारी म्हणाले इथे खाली गंगा येते, ती पाहून या. हे बघा कसं झाडातून झिरपून झिरपून पाणी येतं बघा.
हे बघा किती पाणी झिरपत आहे इथे आणि हेच पाणी गंगेच्या रूपाने गोमुखातून बाहेर पडतं. तो पहा किंगफिशर पक्षी खडकावर कसा शांतपणे बसलाय आणि आपल्या सावजाची वाट बघतोय.
भरतीच्या वेळी शांतपणे बसून समुद्राच्या लाटांचा खडकांशी चाललेला खेळ बघण्यासाठी तरी या प्राचीन मंदिराला नक्की भेट द्या. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपले चॅनल Travel Bhiduला जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या कुटुंबासोबत आणि मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलचे सर्व नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तर मंडळी, आता संध्याकाळची 5 वाजून 40 मिनिटं झालेली आहेत. आम्ही कऱ्हाटेश्वराचं दर्शन घेतलंय. अगदी छान स्पॉट होता, फारशा लोकांना माहीत नाहीये. मागे समुद्र पण आहे. अगदी परफेक्ट असा स्पॉट आहे ह्या संध्याकाळची वेळ घालवायला. आणि आता आम्ही चाललोय जयविनायक टेम्पल पाहायला. तर भेटूया आपण जयविनायक टेम्पलच्या इथे.
मी सुशील भेकरे आपला Travel Bhidu या भागातून आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया Travel Bhiduच्या अजून एका पुढच्या भागात. तोपर्यंत bye bye from Travel Bhidu and keep watching our channel. Thanks for watching.